मित्रो, भारतीय जनता पार्टी अर्थात भाजप आणि त्यातही तो narendra modi आणि अमित शहांचा भाजप, या भाजपबद्दल एक गोष्ट आपल्या लक्षात आपण घेतली पाहिजे, ती म्हणजे यांच्यावर तुम्ही जर निस्सीमपणे प्रेम केलं तर ते त्या प्रेमाला खरंच प्रतिसाद देतात का, असा प्रश्न आधी उद्धव ठाकरेंना पडला होता आणि आता तो कदाचित eknath shinde यांनाही पडू शकेल. कारण उद्धव ठाकरे असो किंवा eknath shinde असो, या दोघांनीही आपापल्या परीनं या पक्षाला सर्वोत्तम प्रेम देण्याचा प्रयत्न केला. म्हणजे स्वर्गीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असल्यापासून उद्धव ठाकरेंनी आणि उद्धव ठाकरेंपासून दुरावल्यानंतर गेली 2 वर्ष, 2.25 वर्ष eknath shinde यांनी. पण शिवसैनिक असलेल्या मंडळींचं किंवा शिवसेनेशी संबंधित असलेल्या मंडळींचं प्रेम भाजपला कळत नाहीये की भाजप कळून त्या प्रेमाच्या दिशेनं वळत नाहीये, असा प्रश्न पडण्या इतपत परिस्थिती आपल्याला दिसते. याचं कारण काय, तर याचं कारण काल राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 9 राज्यांच्या राज्यपालांच्या नियुक्त्या केल्या आणि या नियुक्त्यांमध्ये काय नेमकं घडलंय की ज्याच्यामुळे मी आपल्याला सांगतोय की भाजपला शिवसेना आणि शिवसैनिकांचं प्रेम कळत नाहीये, तेच मी आपल्याला या व्हिडिओमध्ये संक्षिप्त स्वरूपात समजावून सांगणार आहे. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, रविवारी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी 9 राज्यांच्या राज्यपालांच्या नियुक्त्या केल्या आणि या नियुक्त्या करताना त्यांनी एक गोष्ट कटाक्षाने पाळली, ती म्हणजे जे लोक राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित आहेत किंवा जे RSSचे ज्येष्ठ कार्यकर्ते, नेते राहिलेले आहेत किंवा पदाधिकारी राहिलेले आहेत आणि त्याच वेळेला भाजपचे जे काही निष्ठावंत लोक आहेत, अशाच लोकांची निवड यासाठी करण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल बदललेले आहेत. महाराष्ट्राचे राज्यपाल रमेश बैस यांच्याऐवजी आता CP Radhakrishnan या झारखंडचे राज्यपाल असलेल्या सद्ग्रस्तांकडे महाराष्ट्राची जबाबदारी सोपवण्यात येणार आहे राज्यपाल म्हणून. आणि अगदी तशाच अर्थाने जर आपण पाहिलं तर विधानसभेचे जे माजी अध्यक्ष होते, भाजपचे नेते होते हरिभाऊ बागडे, त्यांना राजस्थानसारखं एक प्रमुख राज्य देण्यात आलेलं आहे.
संतोष गंगवार हे केंद्रीय मंत्री होते, पेट्रोलियम मंत्री होते ते. त्यांना संतोष गंगवार यांना झारखंडचं राज्यपाल करण्यात आलेलं आहे. आणि ही जी नेमणूक करताना एक गोष्ट त्यांनी पाहिलेली आहे की जे RSS आणि भाजपचे आहेत त्यांना हे महत्त्वाचं पद द्यायचं. पण त्याच वेळेला, हे मी का सांगतोय हे आपण जरा शांतपणे ऐका, त्याच वेळेला भाजपच्या नेत्यांनी ज्या आणखी एका माजी केंद्रीय मंत्र्याला आश्वासन दिलं होतं लोकसभेच्या वेळेला, त्याला मात्र या ठिकाणी संधी देण्यात आलेली नाही आहे. तो नेता कोण आहे? तर तो नेता आहे anandrao adsul. eknath shinde यांच्या बरोबर असलेले anandrao adsul हे महासत्तांतराच्या वेळेला शिंदेंबरोबर गेले आणि amravati मधून ते तिकीट मागत होते. तर amravati मधून navneet rana यांच्या जागेवर ते तिकीट मागत होते. गेली 5 वर्ष anandrao adsul आणि navneet rana यांच्यामधून विस्तव जात नाहीये, पण तरीही navneet rana यांना अपशकून नको किंवा त्यांना डोक्याला भुणभुण नको म्हणून amravati चेच असलेल्या किंवा amravati तून तिकीट मागणाऱ्या anandrao adsul यांना, ते आहेत मूळचे बुलढाण्याचे, तर त्यांना सांगण्यात आलं की तुम्ही जरा वेळ थांबा, तुम्हाला राज्यपाल करणार आहोत आम्ही. पण आता जेव्हा 9 लोकांची यादी आलेली आहे तेव्हा त्यात त्यांना राज्यपाल करण्यात आलेलं नाही. दुसरे आणखी एक नेते आहेत गजानन कीर्तीकर, त्यांनाही असं वाटत होतं की एखाद्या छोट्या मोठ्या राज्याचं राज्यपाल त्यांनाही केलं जाईल, पण त्यांच्याही पदरी निराशा पडलेली आहे. आता ही अशीच गोष्ट नीती आयोगाच्या वेळेला देखील झाली होती मित्रो. narendra modi यांच्या संकल्पनेतून 1 जानेवारी 2015 रोजी नीती आयोगाची बैठक, नीती आयोगाची एक स्थापना करण्यात आली. तर हे नीती आयोग हा काय करतो? तर हा नीती आयोग देशाच्या धोरणात्मक सर्वांगीण आणि शाश्वत विकासासाठी काम करतो. याचे अध्यक्ष कोण आहेत? याचे अध्यक्ष आहेत दस्तूर खुद्द पंतप्रधान narendra modi. आता नीती आयोगाची स्थापना नुकतीच काही दिवसांपूर्वी झाली. त्या वेळेला देखील बघा त्याच्यामध्ये TDP सारखा जो म्हणजे तेलुगू देशम पार्टी आहे त्यांना स्थान दिलं. आणि पहिल्यांदा असं घडलंय, कारण narendra modi यांना 2014 आणि 2019ला हा देश आणि ह्या देशातलं सत्ताकारण हे फक्त भाजप इतकंच मर्यादित ठेवायचं होतं. पण 2019 नंतर मात्र भाजपच्या या लोकप्रियतेला उतरण लागली आणि 2024ला सगळ्या विरोधी पक्षांनी मिळून भाजपला अक्षरशः जमालगोटा दिला आणि त्यामुळे त्यांची जी एकूणच संख्या आहे सदनातली ती 240 वर येऊन ठेपली आणि NDAची जी संख्या आहे ती आता 293 वर झालेली आहे. मग ही 293 पर्यंतचा पल्ला गाठणारे जे पक्ष आहेत त्यात एक प्रमुख पक्ष देखील shivsena आहे, जो eknath shinde यांचा पक्ष म्हणून ओळखला जातोय. उद्धव ठाकरे यांची shivsena नाही आहे, ती शी उबाठा जी आहे ती नाही आहे, त्यांच्याकडेही चांगलं यश आहे. पण मोदींबरोबर किंवा NDA बरोबर जी आहे ती eknath shinde यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना, पण त्या शिवसेनेला नीती आयोगामध्ये देखील स्थान देण्यात आलेलं नाहीये. बघा, तिथे जे बाकीचे पक्ष आहेत त्यांना स्थान दिलेलं आहे, म्हणजे तेलुगू देशम पक्षाला स्थान दिलेलं आहे, नितीश कुमारांच्या JDUला स्थान दिलेलं आहे, त्याचप्रमाणे JDSला स्थान दिलेलं आहे. इतकंच नव्हे तर HAM हा जो पक्ष आहे त्याला स्थान दिलेलं आहे, LJPR या पक्षाला स्थान दिलेलं आहे. एकूणच काय, जे मित्रपक्ष आहेत त्या मित्रपक्षांना मोदींनी स्थान दिलंय, पण त्याच वेळेला त्यांनी eknath shinde यांच्या शिवसेनेला त्यात स्थान दिलेलं नाही. याचं कारण काय, तर याचं कारण भाजपचे नेतेच सांगू शकतील. याचं कारण जे ढोबळमानाने आपल्याला दिसतंय ते अवघे 40-50 आमदार असताना तुम्हाला महाराष्ट्रासारख्या राज्याचं मुख्यमंत्रीपद दिलंय, तर मग तुम्ही इतर काही मागू नका असं सांगण्याचा कदाचित भाजपच्या नेतृत्वाचा किंवा भाजपचा प्रयत्न असेल. आणि बहुधा त्यामुळेच एकमेव मंत्रीपद eknath shinde यांच्या शिवसेनेला या केंद्रीय मंत्रिमंडळात मिळालं. ते कोणाला, तर प्रतापराव जाधवांना. त्याचा स्वतंत्र कार्यभार आहे, अर्थात ते मिनिस्टर ऑफ स्टेट म्हणजे राज्यमंत्री आहेत ते प्रतापराव जाधव, आणि त्यांना स्वतंत्र कार्यभार मिळालेला आहे. पण त्यांचाही समावेश या नीती आयोगामध्ये करण्यात आलेला नाही. नीती आयोग हा देशाची एक किंवा सरकारची, केंद्र सरकारची एक थिंक टँक यंत्रणा आहे. म्हणजे थिंक टँक यंत्रणेमध्ये देखील एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला स्थान द्यायला भाजप तयार नाहीये. भाजपचे नेते आत्ता विधानसभेच्या निवडणुका 3 राज्यात आहेत, हरियाणा, झारखंड आणि महाराष्ट्र. तिथे भाजपचे नेते काय सांगतायत की तिथे त्यांना असं वाटतंय की आपण भरघोस मतांनी ही तिन्ही राज्य जिंकू, पण मित्र हो, परिस्थिती वेगळी आहे आणि या अशाच वेगळ्या परिस्थितीने या भाजपला लोकसभेमध्ये घेरलं गेलं होतं. आपल्या मित्रांवर, आपल्या जवळच्या लोकांवर प्रेम न करणं हा भाजपचा एककलमी कार्यक्रम असतो. म्हणजे त्यांच्यावर जास्त प्रेम केलं की ते जास्त लाताडतात. त्यांना जेवढं तुम्ही हटकून वागाल, त्यांच्याबरोबर फटकून वागाल, तितके ते तुम्हाला जवळ करतात. आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे तेलुगू देशम पक्षाचे चंद्राबाबू नायडू आणि JDUचे नितीश कुमार या दोन्ही नेत्यांनी या मागच्या अर्थसंकल्पामध्ये जितकं भरभरून आपापल्या राज्यांकडे नेता येईल तितकं नेलेलं आहे. आणि तितकं नेलं असल्यामुळे महाराष्ट्रासारखं राज्य भाजपकडे आणून देणाऱ्या eknath shinde यांच्या महाराष्ट्राला तोंडाला पानं पुसण्याचं काम भाजपच्या नेतृत्वाने केलंय, भाजपच्या अर्थमंत्र्यांनी केलंय. आणि त्यामुळे आता त्यांना समाज माध्यमांवर, वेगवेगळ्या माध्यमांमध्ये जाहिराती देऊन सारवासारव करायला लागते मित्र हो. आणि त्यामुळेच या anandrao adsul यांना आता स्थान दिलेलं नाहीये, पण तरी त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. ती करतानाही त्यांनी एक खूपच मोठी डिप्लोमसी अवलंबलेली आहे. ते म्हणालेत की पुढच्या यादीत कदाचित आम्हाला स्थान दिलं जाईल, पण गजानन कीर्तिकर असतील किंवा प्रतापराव जाधव असतील, anandrao adsul असतील, ही मंडळी अस्वस्थ आहेत हे इथे दुर्लक्षून चालणार नाही. आणि खरंच भाजप हा त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या किंवा त्यांना मनापासून प्रेम करणाऱ्या लोकांना लाथाडत असतो का, असा प्रश्न आता महाराष्ट्रातील मराठी मनांसमोर आणि मराठी जनांसमोर येऊन पडलेला आहे. याचं कारण काय, तर याचं कारण मोदी शहा यांचा भाजप हा ज्या पद्धतीने राजकारणाकडे बघत होता 2014 आणि 2019च्या कार्यकाळामध्ये, ते आता त्यांना बघता येणार नाहीये हे आता स्पष्ट झालेलं आहे. पण जर अशाच पद्धतीत eknath shinde आणि त्यांच्या बरोबरच्या लोकांचं, अजित पवार आणि त्यांच्या बरोबरच्या लोकांचं जर खच्चीकरण केलं गेलं तर महाराष्ट्रासारखं राज्य हे भाजप गमावून बसेल, इतकं आता स्पष्ट झालेलं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, भाजपच्या म्हणजे मोदी शहा यांच्या भाजपवर जर मनापासून प्रेम केलं तर ते आपल्या मित्रांना, मग ते ठाकरे असोत किंवा शिंदे असोत, लाथाडण्याचंच काम करतात का? त्यांना निस्सीम मैत्री आणि निस्सीम जवळीक ही समजत नाही का? की ती समजत असून मराठी माणसाला गृहीत धरण्याचं काम मोदी आणि शहा यांनी सुरू केलेलं आहे. त्यामुळे नीती आयोग असो किंवा राज्यपालांचे नियुक्त्या असो, तिथे ठाकरे असो किंवा शिंदे असो, यांच्या कुणाच्याच सहकाऱ्यांना फारसं किंवा सदस्यांना फारसं महत्त्व दिलं जात नाहीये. मोदी आणि शहा यांच्या भाजपची ठाकरे आणि शिंदे किंवा शिवसेनेकडे बघण्याची नेमकी दृष्टी काय आहे? मोदी आणि शहा यांच्या भाजपला मराठी जनांना आणि मराठी मनांना पायधुळीत उडवायचंय का? आपल्याला काय वाटतं? आपण व्यक्त व्हा मित्र हो आमच्या या व्हिडिओमधल्या कंटेंटवर. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला असेल असं मी गृहीत धरतो आणि तो जर आपल्याला आवडला असेल तर तो आपण लाईक करून शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, असेच काही महाराष्ट्राच्या, देशाच्या राजकारणातले आणि सत्ताकारणातले महत्त्वाचे मुद्दे, महत्त्वाच्या बातम्या, महत्त्वाच्या घटना विस्तृतपणे तुमच्यासमोर किंवा संक्षिप्तपणे तुमच्यासमोर विवेचन म्हणून घेऊन येण्यासाठी तुम्ही टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.